नमस्कार मित्रांनो, आजच्या महाराष्ट्र डिस्ट्रिक्ट सिरीजमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत मराठवाड्यातील महत्त्वाचा जिल्हा लातूर. इतिहास, भूगोल, हवामान, नद्या, धरणे, शेती, तालुके, शहरे, सुविधा, शिक्षण, परीक्षा दृष्टीने महत्त्वाचे मुद्दे, सगळं काही या एकाच व्हिडिओमध्ये. ते व्हिडिओ अधिक धमाकेदार होणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. लातूरचा इतिहास राष्ट्रकूट काळापासून सुरू होतो. लातूरचे जुने नाव लत्तलूर होते, तर काही संदर्भात रत्नापूर असे आढळते. राष्ट्रकूट घराण्याचा पहिला राजा दंतीदुर्ग हा या परिसरात वास्तव्यास होता असे उल्लेख सापडतात. पुढील शतकात लातूरवर अनेक सत्तांनी राज्य केले. सातवाहन, शक, चालुक्य, देवगिरीचे यादव, दिल्ली सल्तनत, बहमनी, आदिवा आदिलशाही आणि मुघल या सर्व राजवटीमुळे लातूरला प्रशासकीय, सांस्कृतिक आणि व्यापारी महत्त्व मिळते. नंतर लातूर हैदराबाद संस्थान अंतर्गत गेला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये अठ्ठेचाळीस मध्ये हैदराबाद संस्थान भारतात विलीन झाल्यावर राज्य पुनर्रचने करताना एकोणीसशे साठ मध्ये लातूर महाराष्ट्रात समाविष्ट झाला. सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी लातूरला स्वतंत्र जिल्ह्याचा दर्जा मिळाला. हा दिवस आजही जिल्ह्यासाठी ऐतिहासिक मानला जातो. आता बघूया भौगोलिक स्थान व भूआकृती कशी आहे. लातूर जिल्हा बालाघाट पठारावर स्थित असून समुद्र सपाटीपासून सुमारे सहाशे छत्तीस मीटर उंचीवर आहे. तो महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर असल्याने दख्खन पठाराची वैशिष्ट्ये येथे दिसतात. माती प्रामुख्याने काळी कसदार असून शेतीसाठी योग्य आहे, मात्र पाण्याची अनिश्चितता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जाणून येते. हवामानाचा जर विचार केला, किमान तेरा डिग्री सेंटीग्रेड आणि कमाल एक्केचाळीस डिग्री सेंटीग्रेड येथे या ठिकाणी काय असते, तापमान असते. आजोबा नोंदवलेले कमाल तापमान पंचेचाळीस पॉईंट सहा डिग्री सेंटीग्रेड या ठिकाणी आहे. हिवाळ्यात काही वेळा उत्तर भारतातील थंड लाटांचा परिणाम होऊन किमान तापमान दोन डिग्री सेंटीग्रेड ते चार डिग्री सेंटीग्रेड काय करतोय नीच खाली येते आणि प्रवासासाठी सर्वोत्तम काळ म्हणजे ऑक्टोबर ते फेब्रुवारी या लातूर जिल्ह्यामध्ये आहे. पर्जन्यमान पाव पर्जन्यमान पावसाळा जो आहे जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये आपल्याला बघायला भेटतो. तर सरासरी वार्षिक पाऊस सातशे पंचवीस मिलीमीटर पावसाचे प्रमाण अनियमित असल्याने शेती व पाणी पुरवठा याचा निश्चितच परिणाम होतो. नदी आणि पाण्याचे धरणं आणि यांचा विचार जर केला या ठिकाणी लातूर लातूर जिल्हा गोदावरी खोऱ्यात येतो. महत्वाचा मुद्दा, लातूर जिल्हा कुठे येतो? गोदावरी खोऱ्यामध्ये. शहराला पाणी प्रामुख्याने मांजरा नदीतून मिळते. विसाव्या आणि एकविसाव्या शतकात प्रदूषण, धूप व्यवस्थापनाच्या अभावामुळे दुष्काळी परिस्थिती अतिशय तीव्र झालेली होती. प्रमुख नद्या यामध्ये आहेत मांजरा, रेणा, मनार, तावरजा, तिरू, घरणी. प्रमुख धरणे आहेत देवगड धरणी, मसलगा, सोलोवरी, साकोळ, तावरजा, तिरू ही धरणे सिंचन व पाण्याच्या पाण्या पिण्याच्या पाण्यासाठी अतिशय आवश्यक आहेत. आणि शेतीचा आणि अर्थव्यवस्थेचा जर विचार केला तर लातूर शेतीप्रधान जिल्हा आहे. प्रमुख पिके सोयाबीन, ज्वारी, बाजरी, तूर आणि ऊस पावसावर अवलंबून जास्तीत जास्त असल्यामुळे दुष्काळी वर्षात उत्पादन या ठिकाणी घटत असते. उद्योगाच्या दृष्टीने एम I D C क्षेत्र विकसित झाले असून अन्न प्रक्रिया, साखर, कापूस आधारित उद्योग आढळतात. व्यापार सेवा क्षेत्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आढळून येत आहे. जर लोकसंख्या आणि भाषेचा विचार केला, संस्कृतीचा विचार केला, बहुसंख्य लोकसंख्या ग्रामीण आहे. मराठी ही प्रमुख भाषा आहे. उर्दू व कन्नडचा प्रभाव सीमा भागात जास्तीत जास्त आढळून येतो आणि लोकसंस्कृतीत जत्रा, उत्सव, पोवाडे, भारुड यांचे महत्त्व या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला काय करतं या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये दिसून येतं. तालुके एकूण तालुके आहेत दहा, त्यामध्ये लातूर, औसा, उदगीर, अहमदपूर, निलंगा, रेणापूर, चाकूर, देवणी, शिरूर अनंतपाळ आणि सगळ्यात महत्त्वाचा जळकोट. हे दहा तालुके या ठिकाणी आपल्याला काय करतात आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये बघायला मिळतात.
जर या ठिकाणी धार्मिक गोष्टीचा जर विचार केला तर सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिर लातूरमध्ये खूप फेमस आहेत. मुख्य नगरापासून दोन किलोमीटर अंतरावर स्थित आहे. हे सम्राट ताम्रध्वजाद्वारे निर्मित व सोलापूरच्या सिद्धेश सिद्धरामेश्वर स्वामीला समर्पित आहे, जी की लातूरचे ग्रामदैवत मानले जाते. दरवर्षी इथे पंधरा दिवसांची जत्रा असते. त्यानंतर अष्टविनायक मंदिर लातूर या ठिकाणी हे शिवनगरामध्ये स्थित आहे. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये निर्मित हे नवीन मंदिर त्याच्या सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे, कारण येथे देवालयाच्या दोन्ही बाजूस उद्यान आहे. तसेच समोर काही कृत्रिम फवारे आहेत. उद्यानात आठ ते नऊ फूट उंचीची शिवमूर्ती स्थित आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आकर्षण म्हणजे गंजगोलाई. गोलाई तालुक्याच्या केंद्रात आहे. नगर रचनाकार फैजुद्दीनने गोलाई चौकोनाची रचना केली. एकोणीसशे सतराला निर्मितीसाठी दोन मजली रचना ही गो गोलाईची मुख्य वस्तू आहे. वर्तुळाकार रचनेच्या केंद्रात अंबादेवीचे मंदिर आहे. या गोलाई जोडणारे एकोणीस मार्ग आहेत व त्या मार्गाच्या बाजूस सर्व प्रकारच्या पारंपरिक स्थानिक दागिने, पादत्राणे, मिरची पर्यंत अन्नपदार्थाची मंडई आहे. अशा प्रकारे गोलाई तालुक्याचे मुख्य वाणिज्य व्यापार केंद्र बनलेले आहे. त्यानंतर विराट हनुमान मंदिर लातूर हे परिवार गृहसंस्था औसा मार्ग लातूर येथे स्थित आहे. देवालयाची रचना इतरांपेक्षा बरीच वेगळी आहे. उत्तम उद्यानाने मंदिर आच्छादित आहे. मूर्ती अठ्ठावीस फूट उंच, सिंदूर रंगाची आहे. त्यानंतर बुद्ध उद्यान मंदिरात विशाल बुद्ध मूर्ती आहे. सुरत शाहवली दर्गा रामगल्ली पटेल चौकात स्थित आहे, जी की लातूरचा भाग आहे. हा दर्गा एकोणीसशे एकोणचाळीसला मुस्लिम संत कसैफ उल्लाह शाह सरदारीच्या स्मरणात बांधला गेला, ज्यांनी इथे समाधी घेतली. इथे जून जुलैमध्ये पाच दिवसांची जत्रा दरवर्षी भरते. त्यानंतर कालिका देवी मंदिर, केशवराज मंदिर, गजानन महाराज मंदिर, साई मंदिर, विशालनगर, स्वामी समर्थ मंदिर, समर्थनगर, जंगम माता मंदिर, गंजगोलाई. तर त्यानंतर औसा तालुक्यातील प्रसिद्ध बालाजी देवस्थान, मल्लीनाथ महाराजांची मठ, गोपाळपूर येथील मंदिर, मुक्तेश्वर देवस्थान, भुईकोट किल्ला इत्यादीसाठी प्रसिद्ध आहे. कैलासवासी केशवराव सोनवणे हे नवनिर्वाचित महाराष्ट्रातील लातूरचे पहिले आमदार होते. केशवराव सोनवणे यांच्या रूपाने जिल्ह्याला पहिल्यांदा सहकार मंत्रिपद मिळाले. केशवराव यांच्या काळात लातूर तालुक्याच्या स्वतःची वेगळी ओळख होण्यास मदत झाली. सन एकोणीसशे सत्तावन्न ते सदुसष्ट अशी सलग दहा वर्षे केशवराव लातूरचे आमदार होते. त्यानंतर एकोणीसशे एकाहत्तर ते ऐंशी असे दहा वर्षे औशाचे आमदार म्हणून त्यांनी काम केले. त्यांनी एकोणीसशे बासष्ट ते सदुसष्ट या काळात सहकार मंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण यांच्यासोबत काम केले. भूतपूर्व केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान मंत्री आणि महाराष्ट्राचे माजी लाडके मुख्यमंत्री विलासराव देशमुख हे लातूरचे असून राज्यसभा सदस्य झाले होते. त्याचप्रमाणे भारताचे माजी गृहमंत्री शिवराज पाटील हे लातूरचेच आहेत. जिल्ह्यामध्ये एक जिल्हा व सत्र न्यायालय देखील आहे. एकूण पोलीस स्थानके तेवीस आहेत. केंद्रीय राखीव पोलीस दलाचे प्रशिक्षण केंद्र चाकूरला व बाबळगाव या ठिकाणी पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे. शहरी सुविधा उद्याने विलासराव देशमुख उद्यान, बाबासाहेब आंबेडकर उद्यान प्रांगणे, ईदगाह प्रांगण आहे. जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी मोठं प्रांगण आहे. नाट्यगृहाचा जर विचार केला तर दगडूजीराव देशमुख आणि दयानंद नाट्यगृह अतिशय उत्कृष्ट नाट्यगृह आहेत. आरोग्य, वाहतूक, बाजारपेठा आणि शैक्षणिक संस्था शहराच्या वाढीस मोठा हातभार लावत आहेत. जर शिक्षणाचा जर विचार केला तर लातूर पॅटर्न साऱ्या देशामध्ये गाजलेला आहे. लातूरची सर्वात मोठी ओळख म्हणजे लातूर पॅटर्न. स्पर्धा परीक्षा, वैद्यकीय, अभियांत्रिक परीक्षा, शिस्तबद्ध तयारी, अभ्यासक्रम केंद्रित अध्ययन आणि सातत्य यामुळे लातूर शहर राष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध झालेलं आहे. प्रशासन आणि दळणवळणाचा जर विचार केला तर जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, जिल्हा परिषद प्रशासन मजबूत आहे. रस्ता व रेल्वे मार्गावर ला मार्गामुळे लातूर मराठवाड्यातील महत्त्वाचे केंद्र बनलेले आहे.
जर लातूरला आव्हानं कोणती असतील तर आव्हान आहे दुष्काळाचे आव्हान आहे, पाण्याची अनिश्चितता या ठिकाणी आहे, शेतीवरील अवलंबित्व जास्त आहे, संधी जल जलसंधारण, सूक्ष्म सिंचन आणि अन्न प्रक्रिया प्रयोग आणि शिक्षण सेवावर जास्त भर देण्याची आज गरज आहे. जर आपण एक्झामची जर तयारी करत असाल तर यासंबंधी महत्त्वाच्या ऑगस्ट जिल्हा स्थापना झाला सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी पासून, जे उस्मानाबाद जिल्ह्यापासून यांचा विभाग झालेला आहे. विभाग आहे मराठवाडा, उंची आहे सहाशे छत्तीस मीटर आणि प्रमुख नदी आहे मांजरा. तालुका एकूण आहे दहा आणि विशेष ओळख म्हणजे लातूर पॅटर्न आहे. तर इतिहासाची खोली, भूगोलाची आव्हाने आणि शिक्षणाची ताकद आणि शेतीची ओळख या सर्वांचा संगम म्हणजे लातूर जिल्हा. ही माहिती M P S C, police Talathi, Z P आणि जी केसाठी अत्यंत उपयुक्त आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पुढील जिल्हा घेऊन येऊया. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक नक्की करा.